गोळेवाडी हद्दीतील कोरेगाव नगर पंचायतीचा कचरा डेपो बंद करा, ग्राम संघर्ष समिती आंदोलनाच्या पवित्र्यात, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. गोळेवाडी येथे सर्वे नंबर 135 मधील कचरा डेपोचे गांभीर्य लक्षात घेऊन कोरेगाव नगर पंचायतीचा कचरा डेपो तत्काळ बंद करावा, अन्यथा ग्रामस्थांना कोरेगाव नगर पंचायतीविरोधात येत्या 4 दिवसात तीव्र आंदोलन छेडावे लागेल. आंदोलनामुळे होणाऱ्या परिणामास नगरपंचायत प्रशासनास जबाबदार धरले जाईल, असा इशारा गोळेवाडी ग्राम संघर्ष समितीने दिला आहे. माजी सरपंच सतीश गोळे, विद्यमान सरपंच नरसिंह उर्फ टिंकू गोळे, ग्रामपंचायतचे सदस्य किरण घोरपडे, शिरीष गोळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व ग्रामस्थांनी गुरुवारी दुपारी 1 वाजता सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची भेट घेतली व निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. आमदार शशिकांत शिंदे यांनी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना क्रमांक 99ने मांडलेल्या कोरेगाव नगर पंचायतीच्या विविध प्रश्नानंतर कोरेगाव नगर पंचायतीने गोळेवाडी हद्दीतील सर्वे नंबर 135 या जमीन मिळकतीमध्ये गोरेगाव शहरातून कचरा संकलन करून तो घंटा गाड्यांद्वारे कचरा डेपो करण्यास सुरुवात केली आहे. सदरचा कचरा डेपो हा गोळेवाडी गाव ठाणा लागत असून याच ठिकाणी गोळेवाडी ग्रामपंचायतीची सार्वजनिक नळ पाणी पुरवठा योजनेची विहीर आहे. कोरेगाव नगर पंचायतीच्या कचरा डेपो दररोज मोठ्या प्रमाणात कचरा येत असून त्यामुळे गोळेवाडीच्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीत परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. परिणामी नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. गोळेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा आल्यामुळे हिंस्त्र श्वापदे व भटक्या कुत्र्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गोळेवाडी व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून लहान मुलांना आणि नागरिकांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे, असे यावेळी सतीश गोळे आणि नरसिंह उर्फ टिंकू गोळे यांनी निदर्शनास आणून दिले. यावेळी सदानंद रोमन, संदीप पवार, संजय गोळे, बाळकृष्ण गोळे, हिंदूराव चव्हाण, राजेंद्र बर्गे, हनुमंत गोळे, सुधाकर येवले, लक्ष्मण रोमन, ज्योती रोमन, संजय यादव यांच्यासह नागरिक यावेळी उपस्थित होते. गोळेवाडी परिसरात कोरेगाव शहराचा कचरा डेपो आम्ही कदापि मान्य करणार नाही. आम्ही सर्वजण शेतकरी कुटुंबातील असून शेती हेच आमच्या उपजीविकेचे प्रमुख साधन आहे. छोट्या गावात वास्तव्य करून आमची उपजीविका सुरू आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी निष्कारण गोळेवाडी ग्रामस्थांवर अन्याय करण्याची भूमिका घेतली आहे. ही भूमिका कदापि मान्य केली जाणार नाही. कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन करणार नाही. वेळप्रसंगी वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन छेडले जाईल, असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे.
माननीय श्री जिल्हाधिकारी साहेब सातारा यांना आम्ही सर्व आज गोळेवाडी ग्रामस्थ गोळेवाडी येथील अनधिकृतपणे नगरपंचायत कोरेगाव यांनी टाकलेल्या कचऱ्यासंदर्भात आम्ही सर्व गोळेवाडी ग्रामस्थ आज माननीय श्री जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून आमच्या गावामध्ये अनधिकृतपणे टाकलेल्या कचऱ्याबद्दल निषेध करण्यासाठी व त्यांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही तिथे सातारमध्ये आलेलो आहे. आम्ही साहेबांना या सर्व गोष्टीचा खुलासा करून सांगितला की आमच्या गोळेवाडीमध्ये खरं तर जागा ही गायरान जागा असून त्या गायरान जागेमध्ये आरक्षण हे झालेलं आहे, परंतु त्या जागेत आम्ही 2012-13 सालीच त्या ग्रामसभेचा ठराव घेऊन त्या कचऱ्यासाठी आम्ही तिथं अधिकृतपणे माननीय न्यायालयाचा स्टे घेतलेला असून त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीत कचरा डेपो करू नये यासाठी आम्ही ग्रामसभा घेऊन तिथं आम्ही मोठा संघर्ष केला होता आणि त्या ठिकाणी आम्हाला न्यायमूर्तींनी तिथं स्टे दिलेला आहे. परंतु काल एक 2-3 दिवसापूर्वी माननीय श्री शशिकांत शिंदे साहेबांनी एक लक्षवेधी घेतली आणि त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी कोरेगावच्या पंप हाऊसजवळ असलेला जो सध्याचा अधिकृत डेपो आहे त्या डेपोला काही बाधा होत्या आणि तिथं कोरेगावचं पाणी दूषित होतं, म्हणून त्यांनी गोळेवाडी येथील घेतलेल्या जागेत घनकचरा टाकावा असे त्यांनी अधिवेशनामध्ये घाट घातला आणि तो अधिवेशनामध्ये मांडलेली त्यांची अधिसूचना होताच आमच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गोळेवाडीमध्ये त्यांनी कचरा टाकण्यास सुरुवात केली. परंतु आम्ही त्याचा पूर्णपणे निषेध करत आहोत. तो अनधिकृतपणे आमच्या इथं टाकला जात आहे आणि तो कसल्याही पद्धतीचा तिथं आमच्या ग्रामस्थांनी ते कचऱ्यासाठी किंवा कशासाठी कसल्याही पद्धतीचा ठराव केला नाही तर आमच्या गावावर होणारा अन्याय हा माननीय कलेक्टर साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवावा आणि आम्हाला भविष्यात होणाऱ्या त्रासाला किंवा भविष्यात होणाऱ्या आमच्या मुलाबाळांना त्रास होण्यासाठी होणार आहे तो थांबवावा. कारण आमचं गोळेवाडी गाव हे कोरेगाव शहरापासून जवळ जरी असलं तरीसुद्धा आमचं गाव अतिशय म्हणजे कोरेगाव नजीक आहे आणि त्याचबरोबर आमचं त्या कचरा डेपोला जिथं कचरा टाकण्याचा घाट घातला जातोय तिथं आमची सार्वजनिक विहीर आहे, जिथं आमच्या गावाला संपूर्ण पाणी पुरवठा करणारी विहीर आहे आणि तिथं आमचं सगळं आरोग्य धोक्यात जाऊ शकतं. आबालवृद्ध, लहान मुलं अशा सर्वांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. तरी आमची कलेक्टर साहेबांना एक विनंती आहे की आमचं हे म्हणणं माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावं आणि जो अनधिकृतपणे आमच्या गावात जो कचरा टाकला जातोय तो लवकरात लवकर बंद व्हावा याची आम्ही या निवेदनामार्फत विनंती केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही ज्यावेळेस आम्ही गोळेवाडी ग्रामस्थांनी ज्यावेळेस विरोध केला त्यावेळेस आम्ही न्यायमूर्तींच्याकडून ज्यावेळेस स्टे घेतला त्यावेळेस नवनिर्वाचित आमदार माननीय महेशदादा शिंदे साहेब यांच्याकडे एक नवीन आमच्या गावामध्ये मोठा व्यवसाय यावा किंवा एखादं स्टेडियम व्हावं किंवा एखादं कोणतं तरी काम व्हावं त्यासाठी माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांनी आंतरराष्ट्रीय लेवलचं एक 100 कोटीचं आंतरराष्ट्रीय स्टेडियम आमच्या त्या गायरांमध्ये एक मंजूर केलं होतं आणि ते मंजूर होऊन सुद्धा आता त्या ठिकाणी हा कचऱ्याचा डेपो होतो आहे, त्यामुळं आम्ही हवालदिल झालेलो आहे. तर एवढा मोठा निधी आलाला सुद्धा आता आज परस्पर माघारी जातोय. त्यामुळं माझी एक अशी सर्व विनंती राहील की आमच्या त्या ज्या 20-22 एकराच्या जागेमध्ये आहे तिथे एक मोठं असं मेडिकल कॉलेज होऊ द्या, एखादं स्टेडियम होऊ द्या, त्याच्यास आमची काही हरकत नाही. परंतु आमच्या इथं कसल्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत कोरेगाव नगरपंचायतीचा कचरा येता कामा नये यासाठी आम्ही अधिकृतपणे ग्रामसभेचा ठराव, माननीय न्यायालयांचा स्टे घेतलेला आहे. तर तो कसल्याही परिस्थितीत तिथं होऊ नये अशा या पद्धतीची पुन्हा पुन्हा एक विनंती करतो. आणि कसल्याही परिस्थितीत आम्ही गोळेवाडी ग्रामस्थ कचरा तिथं टाकू देणार नाही. पूर्णपणे त्याला आम्ही लोकशाही मार्गाने त्याचा निषेध करू आणि ते हाणून पाडू.
आणि आज आम्ही गोळेवाडीतील सर्व ग्रामस्थ गोळेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेलं जे गायरान आहे त्या गायरानामध्ये कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीनं जो काही कचरा डेपोचा घाट घातलेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी निषेध करण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना त्या विरोधात निवेदन देण्यासाठी गोळेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. गोळेवाडी गायरानाच्या क्षेत्रामध्ये जो काही कचरा डेपोचा घाट घातला आहे तो घाट हा गोळेवाडीतील ग्रामस्थांसाठी धोकादायक आहे. गोळेवाडी ग्रामपंचायतीचं जे नळ पाणी पुरवठा योजनेची पाण्याची विहीर आहे ती विहीर त्या कचरा डेपोपासून ज्या ठिकाणी कचरा टाकला जातोय त्या कचरा डेपोच्या लगतच आहे. त्यामुळं गोळेवाडी ग्रामस्थांना या कचरा डेपोच्या माध्यमातून खूप मोठा धोका आणि खूप खूप मोठी अडचण या ठिकाणी येऊ शकते. त्या विरोधात या ठिकाणी आम्ही गोळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा प्रशासन गांभीर्यानं आणि सहानुभूतीपूर्वक विचार करेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तो जर विचार या ठिकाणी केला गेला नाही तर त्या विरोधात तीव्र आंदोलन या भविष्यात गोळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं छेडलं जाईल हे या ठिकाणी आपणा सर्वांना सांगू इच्छितो.